नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Shiv Sena आणि महाविकास आघाडीच्या पाठीत खंजीर खुपसून सत्तेत आलेला शिंदे गट हा विकृतीने झपाटलेला आहे. स्वतःच्या स्वार्थापोटी त्यांनी महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्ली दरबारी गहाण टाकला आहे, असा घणाघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपनेत्या सुषमा अंधारे. नवी मुंबईत इंडिया आघाडीचा महिला मेळावा रश्मी ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. त्यावेळी त्यांनी शिंदे गटावर टीका केली.
कळते त्याच्यानुसार दिवाळीला पहाटे पहाटेच्या वेळेला संस्कार आणि अभंग गाणी, अत्यंत सुगम शास्त्रीय संगीत ऐकायची प्रथा आहे. पण एखादी शिंदे गटातली बाई, पैसे किती जास्त झाले तो सकाळ सकाळीच पहाट पहाट कुणी दिवाळीत गाणं वाजवून गौतमी पाटीलचं पाटलाचा बैलगाडा, काय गाणं आहे. आणि शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात केलाय राडा, अरे काय गाणं आहे, काय धंदा आहे हे. आणि त्यांनी आम्हाला पाठ सांगायचे संस्काराचे, त्यांनी आम्हाला धर्म शिकवायचा, त्यांनी आम्हाला सांगायचं अरे कुठल्या धर्माच्या कुठल्या संस्काराच्या गप्पा करताय. मग ते म्हणतात तुम्ही आधी कुठे, अरे मी कुठे होते आणि मी काय होते यापेक्षा हे जास्त महत्वाचं आहे. मी ईडीच्या भीतीने आलेली नाही, मी सत्तेच्या लालसेने आले नाही. जर महाराष्ट्राचा बाप भाऊ म्हणून आमचे कुटुंब प्रमुख इथे लढत असतील तर महाराष्ट्राची लेक बहीण म्हणून ताकदीनं त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय, म्हणून मी इथे आहे. हे माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे. माया हो, एक नीट लक्षात घ्या अजून एक गोष्ट. मघाशी मला काही पत्रकार विचारत होते, वहिनी बोलणार आहेत का, वहिनी बोलणार आहेत का? म्हटलं नाही बाबा, मला नाही वाटत वहिनी बोलतील म्हणून, पण तरीही बघा बाबा काही बोलणार असतील तर. सगळे माध्यमे कॅमेरे लावून इकडे, वहिनी बोलणार आहेत का? सगळे बाहेर. मी म्हटलं वहिनी, I am just telling you, all cameras are here, all all channels are here, की आपण बोलणार आहात का? वहिनी म्हटलं नाही, मला कशाला बोलायचंय, मी आली आहे फक्त आणि फक्त श्री आणि सौ राजन यांच्यासाठी आली आहे की तिथे सगळं व्यवस्थित आहे ना आणि सगळेजण छान काम करतायत ना. फार आग्रह होता विचारे वहिनींचा, म्हणून मी इथे आलेली आहे. मी बोलणार नाही, आम्ही बोलणार नाही, हा आमचा संस्कार आहे, हे नीट समजून घ्या. हा आमचा संस्कार आहे, हा आमचा घरंदाजपणा आहे, हा आमचा खानदानी बाणा आहे. ते म्हणतात ना की जो खानदानी रईस होते हैं वो ज्यादा फड़फड़ाते नहीं है, तुम्हारा लहजा कह रहा है की तुम्हारी रईसी नई नहीं है. मला वेगळं सांगायची गरज नाही. हे का सांगावं लागतं, हे माध्यमांच्या समोरही आम्ही सांगितलं पाहिजे आणि माध्यमांनाही सांगितलं पाहिजे की जेवढे म्हणून भाजपच्या बायका असतील आक्रस्ताळ्या किंवा सेनेतल्या बायका असतील आक्रस्ताळ्या, या सगळ्या बायकांनी शिवसेनेच्या प्रत्येक महिला नेत्यांवर तोंडसुख घेतलं.
त्यांच्या पुरुष नेत्यांनीही तोंडसुख घेतलं. रोज एखादा सेनेचा, एखादा मिंदे गटाचा आमदार खासदार आमच्यावर बोलत असतो. कधी कधी माझ्यावर बोलतो, कधी विद्याताईंवर बोलतो, कधी सुप्रियाताईंवर बोलतो. रोज आमच्यावरती गरळ ओकली जाते, वाटेल त्या पद्धतीने बोललं जातं. मला आनंद आहे आणि अभिमान आहे की आम्ही जे खास वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, एकानेही ना शिंदे साहेबांच्या ना शिंदे गटाच्या सोबत गेलेल्या त्या तमाम मिंधेग्यांच्या एकाच्याही कुटुंबातल्या बहीण लेकीबद्दल अवाक्षर आम्ही कधी काढला नाही. हा आमचा संस्कार आहे. हे हे आमचे संस्कार आहेत की आम्ही एखाद्याच्याही बहीण लेकीबद्दल बोललो नाही. अर्थात याच्यात अजून एक गोष्ट ऍड केली पाहिजे की काही असो, झाली का बरं, या सगळ्यांमध्ये आता अमृता वहिनी जरा गपगार बसल्यात, गुणानं बसल्यात आता, कारण त्यांना आपण लई इज्जतीत तिकडे जाऊन सांगितलंय नागपूरमध्ये. हा, ननंद भावजायाचं भांडण म्हणजे दुधा तुपाची उकळी असते. वहिनी मागणं म्हणायचं नाही की लईच बोलला बरं का सुषमा वंस तुम्ही म्हणून. आता म्हणजे सुषमा वंस गप्पच बसतील, पण तुम्ही जरा मर्यादित राहावा म्हणून. माया हो का का ही निवडणूक महत्वाची आहे? डाळीचे भाव आम्हाला भेडसावतात, भाज्यांचे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.